कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. या खरेदी खताच्या पाठीमाग देवेंद्र फडणवीस हा व्यक्ती आहे. कारण का दोन हजार अठरा साली या जमिनीचा ताबा द्या म्हणून जिल्हाधिकारी यांना पत्र त्यांचं आहे, त्या पत्राची प्रत आमच्याकडे उपलब्ध आहे.
आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाहीत, आम्ही शेवटचा इशारा त्यांना देत असतो. जर
नियमाप्रमाणे कुठल्याही हेरिटेजच्या दोनशे मीटरच्या परिसरामध्ये कुठलेही विकास कामं करता येत नाही. मग असं असताना ही जे बिल्डिंग आहे मोबज हॉटेल, तर ही
तुमचं हे आंदोलन चालू आहे सध्या, हे कुठल्या संदर्भात चालू आहे? नेमकं तुमची भूमिका काय आहे, तुमचा प्रश्न काय आहे? थोडक्यात आमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना समजेल.
या ठिकाणी सर्वे नंबर सतरा फायनल प्लॉट नंबर दोनशे शेहेचाळीस ही मिळकत निर्वासित मिळकत आहे आणि या मिळकतीला आता सध्या कोणीही कायदेशीर वारस किंवा मालकी हक्क नाहीये. ही सरकारच्या देखरेखीखाली जागा आहे. या जागेवर गेल्या सत्तर वर्षापासून लोकांची वहिवाट आहे आणि वहिवाट असताना सरकार या ठिकाणी दडपशाहीने या ठिकाणच्या पूर्वीपासून राहत असणाऱ्या, व्यवसाय करत असणाऱ्या लोकांना हुसकून देण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी गेल्या महिन्यापूर्वी अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी शासनाने निर्दयपणे या ठिकाणची दुकानं उद्ध्वस्त केली, लोकांचे घरदार उपाशी मारण्याचा प्रयत्न केला, लोकांना राहत असलेल्या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. या सर्व गोष्टीच्या विरोधात, सरकारच्या गैरप्रकारच्या विरोधात या ठिकाणी आम्ही आंदोलन करीत आहोत. या जागेची खरेदी विक्री गेल्या महिन्यापूर्वी प्रकाश बिजलानी आणि त्यांचे भाऊ यांनी बेकायदेशीरपणे करून अमृता ज्ञानेश्वर गुरव, महेश निनाराम साधवानी या लोकांना चाळीस कोटीला विकल्याचं दाखवलंय. तर या ठिकाणी आमचा प्रश्न आहे सरकारला की तुम्ही अशा प्रकारे लोक गैरप्रकार करत असताना आणि आम्ही लेखी तुम्हाला तक्रार करूनही तुम्ही याकडे दुर्लक्ष का करत आहात?
या सर्व गोष्टीच्या विरोधात संताप भावनेने या ठिकाणी लोक आंदोलन करत आहेत. या प्रकरणामध्ये वेळोवेळी भ्रष्टाचाराचा उग्र वास येत आहे आणि या उग्र वासाला या ठिकाणी सरकार नाक धरून या ठिकाणी काम करत आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही आंदोलन आंदोलन करीत आहोत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी, या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी लोक जनशक्ती पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष, आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते अशोक अण्णा कांबळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तसेच संभाजी ब्रिगेडचे नेते माननीय उमेशजी पाटील हे या ठिकाणी आलेले आहेत. आंबेडकर चळवळीचे संविधानाचे अभ्यासक आणि उच्च शिक्षित माननीय काय अशोक नगरे साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अनेक मान्यवरांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. गेल्या चार दिवसापूर्वी समाजवादी ज्येष्ठ नेते माजी आमदार डॉक्टर कुमारजी सप्तर्षी साहेब हे या ठिकाणी शासनाच्या या गोष्टीचा निषेध केलेला आहे. झोपडपट्टी सुरक्षा दलाचे नेते आणि चळवळीतले नेते भगवान वैराट हे या ठिकाणी आले होते. तसेच काँग्रेसचे नेते माननीय सुजित आप्पा यादव हे या ठिकाणी आलेले होते. बहुजन समाज पक्षाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीप कुसाळे, महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस सुदीपजी गायकवाड हे या ठिकाणी आले होते. आम आदमी पक्षाचे राज्याचे मुख्य समन्वयक मुकुंदजी कीर्तन हे या ठिकाणी येऊन शासनाचा निषेध केला होता. आता या ठिकाणी शासनाचा तीव्र निषेध करण्यासाठी आणि आंदोलन आपल्या माध्यमातून जनतेला सांगतो की तहसीलदारनी या जागेमध्ये खाजगी व्यावसायिकाला आणि बांधकाम व्यावसायिकाला मदत व्हावी म्हणून आणि त्यांना प्लॉट शासनाच्या आडून अतिशय सहजपणे मिळावा यासाठी तहसीलदारनी पुणे जिल्हाधिकारी यांना चोवीस ला सोळा तारखेला सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आणि ते म्हणतात कलेक्टरला की महाराष्ट्र शासनाकडे या जागेला कंपाऊंड टाकण्यासाठी निधी उपलब्ध नाही, तर मी उधारीवर करून घेऊ का? अशा पद्धतीचं लेखी पत्र, विनंती पत्र कलेक्टरला पाठवतात. म्हणजे तहसीलदार ही जागा खाजगी व्यावसायिकाला मिळण्यासाठी उधारीवर कंपाऊंड टाकून इथे गेट वगैरे लावून लॉक अँड की देण्याचा प्रयत्न करतात. महाराष्ट्रातलं न देशातलं एकमेव उदाहरण असेल की तहसीलदार कलेक्टर कडून उधारीवर काम करायला परवानगी मागतो. लाज वाटली पाहिजे.
आणि तुमच्या आंदोलनाची दखल सरकारने घेतली नाही, पोलिसांमार्फत दडपवण्याचा प्रयत्न झाला, तर तुमची भूमिका काय असणार आहे?
आमचं या ठिकाणचं आंदोलन हे संविधानिक मार्गाने आहे, न्यायाच्या मार्गाने आहे. जर शासनाने पोलिसी बळाचा वापर केला आणि आंदोलन जर तोडण्याचा प्रयत्न केला, चिरडण्याचा प्रयत्न केला तर सरकारला याचा फार मोठा परिणाम भोगावा लागेल. या ठिकाणचे व्यावसायिक आणि रहिवासी कोणत्याही दबावाला बळी पडणार नाहीत. या ठिकाणी सरकार हरल, सरकारला या ठिकाणी मुडद्यावरून जावं लागेल. या ठिकाणचं देशातलं दुसरं गोध्रा हत्याकांड घडल. या ठिकाणी स्वातंत्र्याच्या पूर्वीच पंजाब या ठिकाणी दाले जालियनवाला बाग हत्याकांड या देशामध्ये दुसरं घडल, हे सरकारने लक्षात घ्यावं.
जलियानवाला जलियानवाला बाग.
कारण का या ठिकाणचा जो व्यावसायिक आहे, जो रहिवासी आहे, हा सामान्य कुटुंबातला आहे. त्यांच्या गरजा अतिशय छोट्या आहेत आणि त्यांच्या गरजा जर का सरकारने विचारात नाही घेतल्या, त्यांचं जीवनमान जर का विचारात नाही घेतलं तर लोक या ठिकाणी मृत्यूलाही घाबरणार नाहीत आणि मग अशा वेळी सरकार या ठिकाणी हारलं जाईल, हा या ठिकाणी मी इशारा देतो.
त्या खरेदी खताच्या पाठीमागं तिथे सरकारमध्ये काही लोक आहेत असं तुम्हाला वाटत नाही?
या खरेदी खताच्या पाठीमागं देवेंद्र फडणवीस हा व्यक्ती आहे. कारण का दोन हजार अठरा साली या जमिनीचा ताबा द्या म्हणून जिल्हाधिकारी यांना पत्र त्यांचं आहे, त्या पत्राची प्रत आमच्याकडे उपलब्ध आहे. दुसरी गोष्ट, दोन हजार बावीस तेवीस ला या जागेचा ताबा पोलिसामार्फत द्या, यांना न्यायालयाने ताबा दिलाय म्हणून शिफारस केली गेली आणि त्यावरून आताचे नवनिर्वाचित विधान परिषदेचे आमदार त्यांनी पत्र लिहिले देवेंद्र फडणवीसला ही जागा आम्हाला न्यायालयाने दिली आणि सरकार देत नाही, जिल्हाधिकारी देत नाही, तुम्ही आदेश करा. त्यांनी त्या ठिकाणी जबाबदारीने राज्याचे गृहमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी म्हणायला पाहिजे होतं अधिकाऱ्यांना आपल्या हाताखाली काम करणाऱ्या की न्यायालयाची प्रत यांच्याकडून मागवून घ्या, कोणता न्यायालयाने आदेश दिला ते तपासा आणि न्यायालयाच्या प्रक्रियेनुसार मग जिल्हाधिकाऱ्याला सांगा, हे त्यांचं कर्तव्य आहे. मी म्हटलं असं असं करा, त्यांनी लगेच लिहिलं. असे जमिनीचे व्यवहार होत नाहीत. सरकारी जमीन हे अतिशय सहजपणे गिरंगुत करण्याचं षडयंत्र, ही प्री प्लॅनिंग चार भिंतीच्या हात मंत्रालयामध्ये आणि उपमुख्यमंत्र्यांच्या दालनात होत आहे आणि वेळोवेळी स्पष्ट झालंय. यावर आम्ही बोंबलून बोंबलून सरकारला सांगतोय, आम्ही ईमेल करतोय, फॅक्स करतोय, आम्ही त्यांना कलेक्टरच्या माध्यमात पाठवतोय, एकही त्यांच्याकडे उत्तर नाहीये.
त्यामुळे सरकारचा हा नियोजित सुनियोजित असा कट आहे. ही जमीन अतिशय मोक्याच्या ठिकाणी किमती जमीन आहे, करोडो रुपये या ठिकाणी लोकांना मिळणार आहेत. जे जे या गैरव्यवहारामध्ये सहभागी झाल्यात त्यांना करोडो रुपये मिळणार आहेत. भारतीय जनता पार्टी हा अशा प्रकारच्या जमिनी विक्री करून निवडणुकीचा निधी उभा करतोय, आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि अशा पद्धतीने लोकांचं शोषण करून लोकांना उपासमारीत ढकलून जर तुम्ही निवडणुका जिंकणार असाल तर तुमची सत्ता पुन्हा लोक पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाहीत, आज आमचा इशारा आहे. या ठिकाणी लोक जनशक्ती पक्षाचे नेते माननीय अशोक अण्णा कांबळे हे या ठिकाणी या सर्व घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त करतील.
आज या ठिकाणी मोबोज हॉटेलमधील राहणारे रहिवासी आणि या ठिकाणी बहुसंख्येनं बहुजन समाज आणि मागासवर्गीय समाजातील छोटे दुकानदार यांना ज्या पद्धतीनं शासनाने उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे आणि उद्ध्वस्त करत असताना त्यांचं ह्याच जागेवर पुनर्वसन करण्याचं आश्वासन न देता जो मनमानी कारभार महाराष्ट्र शासनानं जो केलेला आहे, म्हणजेच ही जागा अदानी आणि अंबानी यांच्या हितचिंतकाला ही जागा देण्यासाठी जो प्रयत्न झालेला आहे त्याचा या ठिकाणी लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने पहिल्यांदा निषेध करतो. कारण गरीबाला नष्ट करण्याचं जे धोरण केंद्र सरकारचं आणि महाराष्ट्र सरकारचं आहे त्याचा पहिल्यांदा आपण निषेध केला पाहिजे. आणि या ठिकाणी लोक जनशक्ती पार्टीच्या वतीनं मी आश्वासन देतो की ह्या लढ्यामध्ये मी तुमच्या बरोबर शेवटपर्यंत राहणार आहे. आणि ह्या लढ्यामध्ये शेवटपर्यंत राहत असताना तुमचा जो हक्क आहे जो अबाधित राहण्यासाठी शासनाने किती खोटी कागदपत्र रंगवली तर त्याच्याशी मुळाशी जाणार आमचं निळ्या झेंड्यातलं नेतृत्व आहे. आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आहे, संविधानाचा वारसा आहे. संविधानाचाच वारसा आहे म्हणजे आम्हाला कायद्याचा वारसा आहे. आणि या कायद्याच्या माध्यमातून ही जागा परत नुकसान भरपाई सहित शासनाला या ठिकाणी बांधून द्यावी लागेल, अशा प्रकारचं मी तुम्हाला जाहीरपणे आश्वासन देतो. आणि असं आजपासून ह्या लढ्यामध्ये सक्रिय भाग घेतलेला आहे. इथून पुढे जी घटना दुर्घटना घडेल, ज्या काही घटना घडतील त्याला शासन पुणे जिल्हाधिकारी आणि तहसीलदार जबाब राहतील जबाबदार राहतील याची त्यांनी नोंद घ्यावी. आणि पोलिसांची जी दंडेलशाही आहे, पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे आणि हजारो गरीब बेसुमारपणे गरिबीने होरपळून बनत असताना पोलिसांना त्यांची आठवण होत आहे. धन धनदांडग्यांच्या सेवेसाठी या डिपार्टमेंटचा दबदबा आमच्यावर जो लादण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या दबदब्याला आंबेडकरी जनता कधीही भीक घालणार नाही. त्याला त्याच पद्धतीने उत्तर देण्याची आमच्या क्षमता आहे. आमच्या शांततेचा, आमच्या प्रेमाचा सरकारनं अंत बघू नये असा इशारा या ठिकाणी देतो आणि सर्व आंदोलनकर्त्याच्या मागे खंबीरपणे लोकजनशक्ती पार्टीची ताकद उभी करून ही न्यायाची लढाई तुमच्या सहित समविचारी सर्व पक्षांना बरोबर घेऊन आम्ही ही मिळवल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी.
इथल्या गोरगरीब कष्टकरी इथे दुकानदार होते, रहिवासी होते, त्यांच्यावर अन्याय करून हा बेकायदेशीर खरेदी खत महाराष्ट्र शासनाच्या काही लोकांना अंधारात ठेवून जो खरेदी खत झालेला आहे त्यावर तुमचं काय मत आहे?
माझा ह्या व्यवहाराकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे, जे मुंबईमध्ये आदर्श घोटाळा ठरला होता, घडला होता, त्या आदर्श घोटाळ्यासारखाच हा पुण्यातला आदर्श घोटाळा आहे. म्हणजे बेकायदेशीररित्या आपल्या समाजातल्या कष्ट करण्याला निर्वासित करणं आणि धनदांडग्याची घरं भरणं एवढंच सरकारचं काम राहिलेलं आहे. आणि या आदर्श घोटाळ्यामध्ये पुण्यातल्या मोबदच्या ज्यांचे कुणी हात बरबटलेले आहेत, ज्या उद्योगपतींना यामध्ये उतरून या जमिनीचा गैरव्यवहार झालेला आहे, तर शासनाचं धोरणच असं आहे की जो राहील आणि जो कसल त्याची ती जमीन आहे. आज सत्तर ऐंशी वर्षापासून इथं छोटा व्यापार करणारे व्यापारी आणि राहणारे रहिवासी यांना तडकाफडकी तुम्ही कसं काय काढून टाकू शकता? शासनानं तुम्हाला ट्रस्टी मधून नेमलेलं आहे, जनतेनं मतदानाच्या माध्यमातून तुम्ही त्यांचं जतन करण्याचं काम करण्याऐवजी उद्ध्वस्त करण्याचं काम जे केलेलं आहे ती जनता उलथून टाकण्याशिवाय राहणार नाही. त्या घोटाळ्यामध्ये मग देवेंद्र फडणवीस असो, अजित पवार असो, एकनाथ शिंदे असो, पुण्याचे कलेक्टर असो, मंत्रालयातले सेक्रेटरी असो, जे जे या दोषी सापडतील त्या सर्व दोषी लोकांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि याचा शेवटचा इशारा या ठिकाणी देतो की जर हा प्रश्न शासनाने दडपशाहीने पोलिसांच्या माध्यमातून जर दडपण्याचा जर प्रयत्न केला तर हे इथं धंदा करणारे छोटे उद्योजक, त्यांचे कुटुंबी आणि रहिवासी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाहीत, हा आम्ही शेवटचा इशारा त्यांना देत असतो. जर आमच्या पोटा पाण्यातच जर गेलं तर आम्ही जगणार कसे? त्यापेक्षा शासनाच्या दरवाजामध्ये आम्ही मरण पत्करू असा निर्धार आता आंदोलकांनी केलेला आहे. याची गंभीरपणे दखल शासनाने घ्यावी आणि जो घर गैरव्यवहार झालेला आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा. आम्हाला ह्या दिशेने जाऊ देऊ नये एवढी शासनाला माझी गंभीरतेने सांगणं आहे. आश्वासन देतो. जय भीम, जय भारत.
बुद्धाय, जय भीम. मागील जवळजवळ सव्वा महिन्यापासून मोबोज प्लॉट मधील छोटे व्यावसायिक असतील, रहिवासी असतील, हे बेघर होऊन रस्त्यावर आलेले आहेत आणि त्यांच्या अस्तित्वाचा व जीवन मरणाचा प्रश्न हा भेडसावणारा आहे. तरी यात शासनाने लक्ष घालून हे जे काही गैरमार्गाने या जागेचा जो काही व्यवहार वगैरे जो काही झालेला आहे तो रदबदल करावा आणि या सर्व बांधवांचं इथंच पुनर्वसन करावं. यासाठी हे जे शांततामय रीतीने जे आंदोलन चाललेलं आहे या आंदोलनाला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि मी शासनाला अशी विनंती करेन की शासनाने या आंदोलनाची गंभीर दखल घेऊन इथं सर्वसामान्यांच्या हिताचं रक्षण करावं, भांडवलदारांचं आणि पैशावाल्यांचं लांगुलाचलन शासनाने करू नये असा मी शासनाला सवाल करतो की शासन हे नेमकं कोणासाठी आहे, गोरगरिबांसाठी आहे की पैशावाल्यांसाठी आहे? त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणा, पोलीस यंत्रणेचं जे ब्रीद आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय, हा तर पोलीस नेमके इथं कोणाच्या बाजूने आणि कशासाठी आहेत याचाही शासनाने खुलासा करावा. कारण ही जी दडपशाही चालू आहे एक प्रकारे, तर ही सगळी गैरकायदेशीर आहे, ही संविधानाला धरून नाही. इथलं जे आंदोलन चाललेलं आहे हे संविधानाला धरून आहे आणि इथं कोणीही संविधानाची पायमल्ली करत नाहीत. हे आंदोलन अतिशय शांततामय मार्गाने चालू आहे आणि न्याय हक्कासाठी आहे. इथं गैरमार्गाने आणि अन्यायकारक असं आंदोलन नाहीये. तरी शासनाने या बाबतीत लक्ष घालून या सर्व व्यावसायिकांचं, रहिवाशांचं यांचं याच ठिकाणी पुनर्वसन करून द्यावं अशी मी शासनाला विनंती करतो.
त्या जमिनीमध्ये जे बेकायदेशीर जो व्यवहार झालेला आहे, खरेदी खत झालेला आहे, या जमिनीमध्ये हेरिटेज बिल्डिंग आहे, त्याविषयी तुमचं काय मत आहे?
एकोणीसशे चौतीस साली या ठिकाणी एक फाईव्ह स्टार हॉटेल बांधण्यात आलेलं होतं, जे पुण्यातलं पहिलं फाईव्ह स्टार हॉटेल होतं. आणि शासनाच्या हेरिटेज कमिटीने याला बी ग्रेड प्रोटेक्टेड मॉन्युमेंटचा दर्जा दिलेला आहे. आणि मग असं असताना जर समजा ही हेरिटेज बिल्डिंग जर असेल तर नियमाप्रमाणे कुठल्याही हेरिटेजच्या दोनशे मीटरच्या परिसरामध्ये कुठलेही विकास कामं करता येत नाही. मग असं असताना ही जे बिल्डिंग आहे मोगल हॉटेल, तर ही डिमॉलिश करण्याची परवानगी मिळालेली आहे. ही परवानगी कशी दिली, त्याच्यासाठी स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे का? आणि जर समजा ती जर धोकादायक जर ठरत असेल तर तिचं जीर्णोद्धार करता येत आहे ना, ती डिमॉलिश करण्याची गरज काय आहे? अशा अनेक हेरिटेज बिल्डिंग महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, विदेशामध्ये आहेत की ज्यांचं व्यवस्थितरित्या कन्झर्वेशन केलेलं आहे, प्रिझर्वेशन केलेलं आहे. तर शासन तसं करून ही जी हा जो वारसा आहे हा पुनरुज्जीवित करू शकतं, परंतु शासन तसं न करता ही धोकादायक इमारत ठरवून ही इमारत पाडण्याचे आदेश दिलेले आहेत. तर हे सगळ्या ज्या गोष्टी झाल्या यासाठी कुठली तज्ज्ञ समिती नेमण्यात आलेली की ज्यांनी ही इमारत धोकादायक ठरवली, त्या तज्ज्ञ समितीमध्ये जे तज्ज्ञ आहेत त्यांचं शैक्षणिक पात्रता, अर्हता आणि दर्जा कुठला आहे याबाबतही विचारणा व्हावी. हा सवाल मी शासनाबरोबरच जागरूक असलेल्या हेरिटेज प्रेमी नागरिकांनाही करत आहे.